राज्यासह देशाच्या विविध भागात मागील दोन दिवसात आगीच्या मोठ्या दुर्घटना घडल्या. या आगीच्या दुर्घटनांमध्ये काही ठिकाणी नवजात बालकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर काही ठिकाणी तरुणांसह कामगारांचाही मृत्यू झालाय. तर पाहूयात कुठे कोणती दुर्घटना घडली आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, my mahanagarमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला महाराष्ट्रातील डोंबिवली येथील एम I D सीला लागलेल्या भीषण आगीत किती जण दगावले हे जाणून घेऊयात. डोंबिवली पूर्व येथील एम I D सीमधील अमुदान केमिकल कंपनीत केमिकल रिएक्टरमुळे स्फोट झाला. या स्फोटामुळे डोंबिवली आणि आजूबाजूचा परिसर हादरला. हा स्फोट इतका भीषण होता की हवेत धुराचे लोळ दिसत होते. इतकंच नाही तर या स्फोटामुळे डोंबिवलीतील रहिवासी इमारतीच्या खिडक्यांचा काचा फुटल्या. या दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यू झाला असून पासष्ट जण जखमी झाले. या आगीच्या घटनेनंतर तब्बल नऊ ते दहा तासांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आले. या प्रकरणी कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यातील या घटनेनंतर महाराष्ट्राच्या शेजारी असलेल्या गुजरातमध्येही आग लागून मोठी दुर्घटना घडली. गुजरातमधील टी आर पी गेम झोनला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे एका एसीने पेट घेतला, त्यानंतर ही आग भडकली आणि गेम झोनमधील फॅब्रिकेशन, पडदे, प्लास्टिक आणि इतर वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी आले. या आगीत आतापर्यंत अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये लहान मुलांचा समावेश आहे. त्यानुसार बारा लहान मुलांचा या आगीत मृत्यू झाला. या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारने पाच सदस्यांची विशेष चौकशी समिती स्थापन केली आहे. तसेच या घटनेनंतर राजकोट पोलीस आयुक्तांनी शहरातील सर्व गेम झोन तात्काळ बंद करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. महाराष्ट्र गुजरातनंतर दिल्लीतही आगीची मोठी दुर्घटना घडली आहे. विशेष म्हणजे या आगीत नवजात बालकांनी आपला जीव गमावलाय. दिल्लीतील विवेक विहार परिसरात असलेल्या एका बेबी केअर हॉस्पिटलला भीषण आग लागली. या आगीत सहा नवजात बालकांचा होरपळून मृत्यू झाला, तर बारा बालकांना आगीतून सुखरूप बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आले. सिलेंडरच्या स्फोटामुळे ही आग लागल्याची माहिती समोर येते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.